एक पराभव काय झाला आपल्या बकासूरचा आणि लोकांना असं वाटायला लागले की आता बकासुर पळायचं कमी आलं का काय. नाही तसं भावानो, कारण तुम्हाला माहीत आहे एका वर्षामध्ये नवम हिंद केसरीचा किताब कुणाच्याच नावावर नाही, त्याच्या नावावरती आहे. आणि सलग दोन दिवसात दोन वेळा पळून, एकदा ओपनला आणि दुसऱ्या दिवशी आदतला पेडगावमध्ये, असा तो दोन वेळा दोन दिवसात हिंद केसरी मिळवणारा एकमेव बैल बकासुर आहे. आणि एका पराभवाने त्याचं काय अस्तित्व संपत नाही आणि संपणार नाही. तो या बैलगाडा क्षेत्रातला एक टॉपचा बैल आहे, डॉन आहे, बक्या डॉन. नक्कीच तो पराभव तो पुसून टाकेलच. काय होतं शेवटी बैल आहे तो, पळताना थोडंसं वाईट इकडे तिकडे होतं, फाटीत दगड वगैरे आला असेल, पण असू द्या, बकासुर आपला नक्कीच येणाऱ्या मैदानात दाखवेल काही लोकांना की खरंच तो किंग आहे, तो किंगच राहणार. कारण तुम्ही माहि तुम्हाला माहिती आहे बकासूरच्या नावावर एवढे विक्रम आहेत, त्याच्या नावावरती एवढा इतिहास आहे, कोणच कोणच तिथं जाऊ शकत नाही, कुठलाच बैल जाऊ शकत नाही. कसं असतं, नव्याचे नऊ दिवस असतात, आपण काय कुणाला नावं ठेवत नाही आहे, परंतु त्यांची पण बैल चांगले पळतायत, पळू द्या. कारण बकासुर असा एकमेव बैल आहे, त्याला दमच लागत नाही, एवढा पळतो. बाकीचे मैदानात कसं आहे, बाकीचे बैल आहेत त्यांना आठवड्यानं चार दिवसाच्या गॅपनं असं काढावं लागतं. त्याला आज पळाला उद्या जरी पळाला ना तर तो गुलालाच असतो. आणि बाकी काय कमेंट्स करणार आणि काय त्यांना पण सांगतोय, वाईट्स कमेंट करू नका. हो असतात सगळे फॅन प्रत्येक बैलाचे असतात, मी जसा बकासूरचा आहे तसे बाकीचे पण असतात सगळे ज्यांना आवडतात त्यांना. पण आमच्या बैलाला काय कुणी कमेंट्समध्ये काय वाईट्स कमेंट्स करू नका. आणि त्याचा कमबॅक जोरदार असेल त्या बकासूरचा, आणि दाखवून देईल की या बैलगाडा क्षेत्रात त्याला डॉन का म्हणतात, तो किंग का आहे. नक्कीच कमबॅक कर बकासुर आपल्या, बकासुर कमबॅक कर.